आझाद समाज पार्टी नाशिक युवा मोर्चा आमरण उपोषण दिवस पहिला. सन दोन हजार अकरा व दोन हजार बारा जलसंपदा विभागाच्या वतीने घेण्यात आलेल्या दिव्यांग व सरळ सेवा भरतीत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून अधिकारी कर्मचारी यांच्या मर्जीतल्या लोकांना सदर भरतीत सामील करण्यात आले आहे. संबंधित सर्व अधिकारी व तथा दोन हजार अकरा ते दोन हजार बाराच्या भरतीमध्ये नियुक्त केलेल्या कर्मचारी यांचे निलंबन व्हावे व तसेच दिव्यांग बोगस प्रमाणपत्र सादर करून नियुक्त झालेले कर्मचारी यांचे निलंबन व्हावे व बिंदू नामावली नियमाचे उल्लंघन करून सदर भरती राबवण्यात आली व तसेच अनुसूचित जाती जमाती आयोगामार्फत भरतीवर बंदी घालण्यात आली असताना सदर भरती प्रक्रिया प्रक्रिया राबवण्यात आली व यावेळी तत्काल जलसंपदा मंत्री यांचे एस टी आय टी मार्फत चौकशी करण्यात यावी असे सर्व मागण्यांसाठी आझाद समाज पार्टीच्या वतीने आमरण उपोषणास आज बावीस जुलै रोजी सुरुवात करण्यात आली असून या उपोषणाला आझाद समाज पार्टी युवा मोर्चा महाराष्ट्र संपर्क प्रमुख अमोल भाऊ आहिरे, मनोज भाऊ हिरे, बाबा चव्हाण, सुमित भाऊ काळे, कल्पेश खरात, विनेश नरवाडे, शशिकांत आहेर, गणेश सरवार व तथा नाशिक शहरातील पदाधिकारी कार्यकर्ता उपस्थित होते. उपोषणकर्ता मुकेश गांगुर्डे, युवा उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष व तसेच संदीप मोरे, युवा प्रदेश महासचिव. ठिकाण मुख्य अभियंता जलसंपदा विभाग, सचिन भवन, नाशिक.
समाज पार्टी अ, पार्टीचे प्रदेश पार्टीचे अध्यक्ष भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली गेली चार दिवसापासून अं, जलसंपदा विभागच्या कार्यालयाच्या बाहेर चार दिवसापासून आम्ही आमरण उपोषण करत आहोत. आमरण उपोषण करण्याचा विषय असा आहे, सन दोन हजार अकरा आणि बाराच्या दरम्यान जी नोकर भरती झालेली, त्या नोकर भरतीमध्ये प्रचंड असा मोठा अ, भ्रष्टाचार आणि घोटाळा झालेला आहे. त्या घोटाळ्याला वाचा फोडण्यासाठी आम्ही गेली सहा महिन्यापासून लढा देत आहोत. प्रशासनाचे पत्रव्यवहार केलेला आहे, तक्रारी अर्ज दाखल केलेले आहे, तरी सुद्धा आम्हाला कुठल्याही अ, अर्जाची किंवा तक्रारीची अ, दखल न घेता आम्हाला कुठल्याही उत्तर दिलेलं नाही. भरतीची प्रक्रिया राबवताना जे निवड समितीमध्ये जे अधिकारी होते, भरती प्रक्रिया राबवताना जे अ, निवड समितीमध्ये जे अधिकारी होते, त्यात जे भामरे साहेब आहेत, पोकळे साहेब आहेत, भाऊलाल धर्मा शेळके साहेब आहेत, शंकर सूर्यवंशी आहेत, दत्तू गोतरणे साहेब आहेत, माधवराव निखाडे साहेब आहेत, रमेश देशमानकर साहेब आहेत, सुभाष मोगल पगारे साहेब आहेत. या सर्व निवड समितीतले जे अधिकारी आहेत, या सगळ्या अधिकाऱ्याने संगनमताने गैरमार्गाने बिंदू नामावलीचा नियम कायदा पायंदळी तोडून ही भरती राबवलेली आहे. त्या भरतीमध्ये त्यांचेच मुलं, मुलगी, नातेवाईक, सगळे सोयरे ह्या भरतीत सामावून घेतले आहे. बेकायदेशीरपणे ही भरती राबवली गेली आहे. ह्या भरतीचा मुख्य जो साक्षीदार आहे शिपाई म्हणून सादिक इक्बाल शेख, या सादिक इक्बाल शेख जो आहे तो कर्मचारी जळगाव येथे कार्यरत होता. गेली पाच वर्षापासून तो सर्व्हिसला नाहीये. त्याची चौकशी केली असता तो पाच वर्ष सर्व्हिसला नसून सुद्धा त्याला वेतन अदा केले जात होतं शासनाकडनं. ते ते वेतन अदा कोणाच्या आधारे देत दिलं गेलं, कोण त्याला साथ देत होतं, कोणाचा सपोर्ट होता, कोणाचा वरद हस्त होता का? सर्व्हिसला नसताना पाच सहा वर्षापासून त्याला पगार देत दिला जात होता. ही शासनाची दिशाभूल आहे, शासनाची फसवणूक आहे. त्या अनुषंगाने जो साक्षीदार आहे या भरतीचा मुख्य साक्षीदार आणि भाऊलाल धर्मा शेळके यांचं काय नातं आहे हे स्पष्ट झालं गेलं पाहिजे. त्यांचे संबंध काय आहे हे स्पष्ट झाले पाहिजे. त्यांचे बँक व्यवहार तपासले गेले पाहिजे. याच्या पुढे जाऊन सादिक इक्बाल शेख नावाच्या कर्मचाऱ्याला जर शासनाने अटक केली, त्याच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल केला तर ह्या भरतीचं मोठ्या प्रमाणात बिंग फुटेल याची मी तुम्हाला शाश्वत देतो. त्याच्या पुढे जाऊन बिंदू नामावलीचा जो प्रकार आहे त्या प्रकारे अनुसूचित जाती जमातीच्या आयोगा आयोगाने सुद्धा आक्षेप घेतलेला आहे की सदर भरती ही बेकायदेशीर होती, तिच्यावर आक्षेप घेण्यात आला होता, बिंदू नामावली कायद्याचं नियमाचं उल्लंघन झालेलं आहे. तरी सुद्धा ही भरती संबंधित अधिकाऱ्यांनी रेटून नेली. ह्या गैरमार्गाने झालेल्या भरतीला वाचा फोडावी, हा भ्रष्टाचार उघडकीस यावा, याच्यासाठी जे संबंधित निवड समितीचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी, त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल व्हावे, सादिक इक्बाल शेख नावाचा जो इसम आहे त्याला अटक व्हावी आणि त्यांचे जे नातेवाईक आहे त्यांचे नातेवाईक आहे सम समितीत निवड समितीतले जे अधिकारी आहेत सुभाष मोगल पगारे निगराणी अधिकारी, त्यांचा मुलगा आणि मुलगी आजही सेवेमध्ये आहे. त्यांचा भाचा महेश गायकवाड म्हणून होता, ते दोघंही एकाच वेळेस लागलेले होते. महेश गायकवाडची चौकशी लागली, धरणग्रस्त प्रकल्पग्रस्ताचा खोटा दाखला सापडला म्हणून त्याच्यावर कारवाई झाली. त्या गुन्ह्यात चारशे वीस सारखा गुन्हा दाखल झाला. त्यात आरोपी सुभाष पगारे सुद्धा होता, महेश गायकवाड सुद्धा होता. हे दोन्ही आरोपी असताना महेश गायकवाडला सस्पेंड केलं, निलंबित केलं, त्याच्यावर पोलीस कारवाई झाली, तो जेलमध्ये गेला. परंतु दुसरा आरोपी जो सुभाष मोगल पगारे तो अद्यापही सर्व्हिसला होता.
तुमची आता मागणी काय मागणी काय राहणार?
निलंबन झालं पाहिजे, भ्रष्टाचार करणारे अधिकारी आहे त्यांचं निलंबन झाले पाहिजे, फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. इतक्या दिवस शासनाला फसवलंय, शासनाचे आर्थिक नुकसान केलेले, त्यांचं वेतन वसुली व्हावं आणि त्यांचं निलंबन व्हावं, अशी आमची अशा स्वरूपाची आमची मागणी आहे.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.